Friends, welcome back to my channel. Mumbai उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका सात, लिपिक, शिपाई, हमाल, ड्रायव्हर या सगळ्या पदांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. यामधून तुम्ही कोणतंही पदासाठी अप्लाय केला असेल तर या बाहेरून कोणतीही प्रश्न येणार नाही आहेत. ही सगळी जी प्रश्न मी घेतली आहे ती आपली पूर्ण भारतात कोर्टाचे जे एक्झाम होतात त्यामधून मी पी आय क्यू घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपल्याला मेरिटमध्ये यायचं त्यासाठी एक एक मार्काची फाईट्स असते. ठीक आहे, तर हे सगळे प्रश्न तुम्ही व्यवस्थित बघा, कारण हे सगळे पी आय क्यू आहेत. ओके, तर आपला पहिला प्रश्न बघा, बँक आणि ग्राहक यांच्यातील वाद सोडवण्याचा अधिकार कोणाला आहे? तो ऑप्शन क्रमांक ए बँकिंग लोकपाल यांना आहे. पुढचा प्रश्न बघा, न्यायिक प्रक्रियेत पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेल्या पुराव्याची पुरेशी मात्रा, तर ऑप्शन क्रमांक सी प्रथम दर्शनी पुरावा तो पाहिजे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, न्यायालयाच्या कामकाजाची निश्चित नसलेल्या भविष्यातील तारखेपर्यंत तहकूब करणे याला काय म्हणतात? तर याला ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच अनिश्चित काळासाठी तहकूब असं म्हणतात. पुरवणी पत्र म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच क पूर्वी केलेल्या मृत्यूपत्रातील सुधारणा होय. उपविधी म्हणजेच काय किंवा बायलॉज म्हणजे काय? तर त्याचा अर्थ असतो ऑप्शन सी म्हणजेच क एखाद्या संघटनेने किंवा कंपनीने आपल्या कृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वीकारलेले नियम. ओके, वरचे जे प्रश्न होते पाच प्रश्न हे पी आय क्यू आहेत कोर्टाच्या एक्झाममधले. हे जे बाकीचे जी एसचे प्रश्न आहेत ते सुद्धा पी आय क्यू आहेत. ओके, तर बघा सहावा प्रश्न आपला, प्राथमिक स्तरावरील शिक्षण मातृभाषेतून देण्यासाठी पुरेशा सोयी उपलब्ध करून देणे हा प्रत्येक राज्याचा प्रयत्न असेल असे राज्यघटनेच्या कोणत्या कलमात म्हटले आहे? तर बघा कलम तीनशे पन्नास ए यामध्ये ते म्हटले आहे. सातवा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार संसद व राज्य विधिमंडळे जी एस टी आकारू शकतात? तर कलम से दोनशे सेहेचाळीस ए यानुसार ते आकारू शकतात. तर पी सी एन टी कायदा कशाशी संबंधित आहे? तर तो ऑप्शन क्रमांक ड म्हणजे स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर याच्याशी समांतर आहे. नववा प्रश्न बघा, देवरुख कोल्हापूर महामार्ग हा कोणत्या घाटातून जातो? तो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच क कुंडी या घाटातून जातो. ऑप्शन सॉरी प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच नीप कधी मंजूर केले? तर ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच ड एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी ते मंजूर केले. तर बघा हे सगळे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे, अपडेटेड आहे. तर या सगळ्या प्रश्नांचा सराव तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक केले केला पाहिजे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. एक्झाम येऊपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे असे रोज व्हिडिओ पाहिले तर तुमची स्टडी एक लेवलला व्यवस्थित होईल आणि नंतर रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला उपयुक्त असा वेळ भेटेल. Thank you.